जय आदिवासी भाऊसवन सगळंसला. आता आम्ही निघणं सत मांडवला. पाहू शकता तुम्ही, आता आपली गाडी चालली मांडवला. भेंडी वरंडीला मांडव स भाऊसवन आपल्याला. तर आपली गाडी आता एसटी निघणी स. पाहू शकत पोरसनी वाट पाहित हाटे. आपलं गावामधले एक दोन जण असत, त्या काय आज येईल ना. पाहू शकत चिचवा गावमध्ये आपलं आगमन होई जायचं. थोडी पुढे घ्या गाडी, थोडी पुढे घ्या. घ्या पुढं अजून. बस, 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 बस. पाहू शकत आपण चिचवामध्ये लागीत आपला वीर एकलव्य भगवाननी मूर्ती स आटे आपण आटे स्थापित करीत रस्तावरच आटे. पाहू शकत तुम्ही. खतरनाक सीन छ भाऊसवन. पाहू शकत. आपलं चिचवा गाव जाऊ, आपलं चिचवा गाव जाऊ. पाहू शकत. ए रवी, फोन लाव ना, फोन लाव ना, दादूला फोन लाव ना. पाहू शकत तुम्ही. बौर. पाहू शकत तुम्ही, अहो, आपला भाऊ आहो. पाहू शकत. आज जत्रा असल्यामुळे येणार ना ते. निघणी आपली गाडी भाऊसवन, तिथं काय वणत ना, कारण असंच आहे भाऊ, आमने गावनी जत्रा असं आज आखाजी असल्यामुळे पोरसना मस्त सुट्टी मारेल सर. काय आता चार पाच जण जाईल भाऊसवन, काय करता येईल आता गावनी जत्रा सर, आमना तर काय सुट्टी भेटत ना.
त्यास सुट्टी मार द्या भाऊसून. पाहू शकत आज लय भलता हाल होणार भाऊसून आज. ही आपली कुंभाळ्यानी पलटणचं भाऊसून आहे, पाहू शकत तुम्ही. ते बी लागेल, पाहू शकत तुम्ही. गाडी बशी ते बी आता. आता आपण जस्ट गावमध्ये एंट्री मारेल सर, पाहू शकत तुम्ही. छत्रपती शंभू महाराज द्वारकाधीश आपला चिंचवे गावचे. तसं आमना गाव छोटासं पण भारीसं. पाहू शकत आहे आमने गावनी मराठी शाळा. भाऊ आटेच आमना बचपन गया मराठी शाळामध्ये. एक नंबर शाळा होती भाऊ पहिले, आता बी एक नंबरचं, पहिलेपेक्षा भारीच आता बी. शिक्षण एक नंबरचं भाऊ आटे मराठी शाळामध्ये. पाहू शकत तुम्ही आपला गाव. शेवट जनतेने गावनी ज्याला त्याला शानच रे जनतेने. पाहू शकत तुम्ही. आज पुरी बेकार मजा येई भाऊसून. आज जत्रास पुरी बेकार मजा रे आज गावमझार. आमला बी जत्राला येणार होता, पण मग आता नाविलाज काय करावा, काही गोष्टीसमुळे ना जमा भाऊसून. तारीख बी तर काय बंद करता येणार ना भाऊसून. पाहू शकत तुम्ही जत्रानी सगळे तयारी तर होई जायच. आज संध्याकाळी पुरी बेकार मजा येणार. आज 12 गाड्या होती ना आज. पाहू शकत तुम्ही जत्रा. आपला आटे राम मंदिर सर, त्यानंतर आटे आपला हनुमान मंदिर सर. आणि इकडं जो साव आपला खंडेराव महाराजना मंदिर साव, पाहू शकता तुम्ही. आपला आमना गावना पाळणा साव, पाहू शकत. पुरा बेकार मोठा पाळणा भाऊसून आऊ. यावर बसल्यावर पुरा स्वर्ग काय बरं का, बसू नका तुम्ही कधी यानीवर. पाहू शकत. व आपला गावना धरण साव, व आपला गावना चिचवा गावना धरण आऊ. पाहू शकत. अहो धरण भाऊसून आपला चिचवा गावना धरण साऊ. आणि आपली पंचायत नाही आटे, पाहू शकत. आपला इकडं आहो आदिवासी नगर इकडं. तर मग आता आम्ही नेमकाच धरणजवळ येलच आता. धरणजवळला रस्ता सांग, कोणी पाहिलं नाही तर पाही घ्या भाऊसवर आमला गाव कशा अशा.
पाहू शकत भाऊसवन आमनी गावना नजारा. धरणनी बाजूतून रस्ता सारू आपला पीर बाबाना मंदिर सर. भाऊसवन, आपला यूट्यूब चॅनल नाही आयडीना नाव सर भाऊसवन अशोक मोरे 9308. या चॅनलला लाईक, फॉलो और सबस्क्राईब करा भाऊसवन. गरीब भाऊना चॅनलचं. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा भाऊसवन. तुम्हाला सपोर्ट असल्या, जर तुम्हाला सपोर्ट भेटणार तर आपण बी कदाचित जाऊ शकत पुढं. तुम्हाला प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. रस्ता भयान खराब स भाऊसवन, जरा उशीर होई घेत पोरसमुळे. चला तर मग भेटू भाऊसवन पुढली अपडेट मजार. पहुंच गए हैं हम देवला गांव में. तुम अभी देख सकते हो, हम देवला देवला गांव में है. देख सकते हो, देवला गांव में हमारा आगमन हो गया है. अभी पहुंच गए हम देवला में. ये देवला गांव का नज़ारा है अभी इधर, देख सकते हो भाई लोग तुम. असाच व्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील भाऊ. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. देवला गांव में हम आ चुके हैं भाई लोग. ये हमारे छत्रपति शिवाजी महाराज का मूर्ति है, इतना बड़ा है, देखो कितना बड़ा है, देख लो. अभी इधर भी बहुत बड़े बड़े पालने लगे हुए हैं. देवला गांव में भी आज क्या बोलते उसको, यात्रा यात्रा.
तुम देख सकते हो देवला गांव भी. ये बस वाला यार, इसने तो डाल दिया, सामने डाल दिया इसने, इसलिए रुक गए थोड़े हम. ये देवला गांव का इधर बस स्टैंड है, देख लो भाई, सब लोग, सब लोग देख लो. आणि पाहू शकत तुम्ही, आता आम्ही देवळामध्ये ये लागणं सर. फायनली देवळामध्ये प्रवेश आमना होई गया सर. आता आटून आम्ही आता तरी मला वाटतं 10-12 किलोमीटर, 10-1 किलोमीटर असं. पाहू शकत तुम्ही देवळा गाव. आपला तालुका असं देवळा, नाशिक जिल्हा निशान देवळा आपला तालुका असं, पाहू शकत. तर भेटू मग पुढल्या अपडेटमध्ये. तर पाहू शकत भाऊसवन, आपण पोची घेत भेंडी वरंडी मजार. भेंडी वरंडी मजार आपलं आगमन होई जायचं, पाहू शकत तुम्ही. आणि मंदिर भाऊसवन, हनुमान मंदिर. आटून मांडवला सुरुवात होणार सर. थोडाच वेळात मांडव निघी आटून. तर मग भेटू पुढल्या अपडेटमध्ये. मांडव टाकाय घ्या असं आता, पाहू शकत तुम्ही.
अरे येडा होता तिथं काढायचं झालं.
अरे बसू का नको मी आता?
तो एक बंद आहे, आता हाव चालू आहे.
बसू का नको आता?
Hello guys.
Hello guys, आम्ही फक्त पाच टेम्पो आलोच होता आज वरंडीला. फुलकाला काय सांगता येत नाही, एकच जण रे काका. तुम्ही दाखवू शकत पोरसनी खुशी तिकडे कर. कॅमेरामॅन, जल्दीच फोकस कर. अहो, आमना नवे आजारी पडे गया.
पाहू शकत तुम्ही.
तिकडे अण्णा पडे.
नवेद वाघ.
नवेद वाघ.
मला मला मॅनेजर ना हात काही सापडा घ्या रातनं ताना माहिती पण लागी गया असं त्याला.
लागी गया असं आहे देख घ्या.
मी नाही देणार कोणी.
तर भाऊसन, भेटू पुढल्या अपडेटमध्ये.
जय आदिवासी सर्वत्र भाऊ सुवाळ. पाहू शकत तुम्ही देवळा आणि जत्रा. रातनं 12 वाजेल सर, 12:30. पाहू शकत देवळा गावनी जत्रा सर, दुर्गा मातानी जत्रा बरं. पाहू शकत तुम्ही खतरनाक डेकोरेशनचं भाऊसवर पाहू शकत. तर मग भेटू पुढल्या अपडेटमध्ये. पोचलो आहे भावांनो आता आम्ही आपल्या गावात, चिंचवे गावात. हे आपल्या खंडेराव महाराजांचं मंदिर, इकडे हनुमान मंदिर, राम मंदिर बघू शकता तुम्ही. गोवाडा चालू आहे गावात, बघू शकता आपल्या गावची शान. जबरदस्त डेकोरेशन होतं. तर मग भेटू पुढच्या अपडेटमध्ये.